त्याची सांभाळली पाहिजे. पहिल्या दिवसाची कथा असते, दुसऱ्या दिवसाची कथा खूप सुंदर आहे, काय चिंता करू नका. गहनतेमध्ये, गुह्यतेमध्ये जाण्याचा प्रयास करावा लागतो. कथेमध्ये गुह्यतेमध्ये जाण्याचा प्रसार. तुम्हाला सांगू का, समुद्रामध्ये उडी टाकून तुम्ही तळाला गेल्याशिवाय मोती रत्न मिळतच नाहीत, हे नक्की खरं आहे. गुह्यता आमचं साध्य आहे, गुह्यता आमचं आमची समरूपता आहे, गुह्यता आमची पूर्णता आहे. म्हणजे गुह्यामध्ये जाणं म्हणजे पूर्ण आहे आणि वर वर तरंगणं म्हणजे अपूर्णता आहे. सुंदर सांगितलंय का? आमचा क्रम सात दिवसाचा आहे, नऊ दिवसाचा आहे, अकरा दिवसाचा आहे, तीस दिवसाचा आहे.